New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
माजी नगरसेवक मनोज साळुंके व शहानवाज मुजावर यांच्या जामीन अर्जाला मंजुरी मिळाल्यानंतर त्यांच्यावर तातडीने दुसरा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्लॉट खरेदी प्रकरणातून 5 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी दीपक कोळेकरसह तिघांवर गुन्हा दाखल झाला. न्यायालयाने जामीन मंजूर करताच सबजेल बाहेर पोलीस तयारीत होते. आरोपींना बाहेर पडताच ताब्यात घेतले आणि पुन्हा अटक करण्यात आली. दरम्यान सुरुवातीला या आरोपींना न्यायालयाच्या मागच्या प्रवेशद्वाराने हजर करण्यात आले. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनंतर परतीच्या वेळी मुख्य दरवाजातून नेण्यात आले. या बदललेल्या प्रक्रियेवरून न्यायालय परिसरात या अर्थपूर्ण चर्चेला उधाण आलं होतं. फिर्यादी सागर पाटील यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार 28 फेब्रुवारी रोजी मनोज साळुंके यांनी पाटील यांना जुन्या ST स्टँडजवळील कार्यालयात बोलावून शिवीगाळ व मारहाण करत खंडणीची मागणी केली. सोबतच 11,000 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. पोलीस तपासात कार्यालयातील CCTV फुटेजमध्ये हा संपूर्ण प्रकार कैद झाला. न्यायालयाने तिघांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. साळुंकेवर यापूर्वीही खून, हल्ले, खंडणीसह 17 गंभीर गुन्हे दाखल आहेत. सलग खंडणीचे गुन्हे घडल्याने ही टोळी कार्यरत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. आरोपी आणि फिर्यादी यांच्यातील संभाषणाचे मोबाईल रेकॉर्डिंग तांत्रिक तपासासाठी पाठवण्यात येणार आहे. जामीन मंजूर झाल्यानंतर आज सकाळी साळुंके समर्थक जामिनाचा लकोटा घेऊन तुरुंगाबाहेर आले. मात्र पुन्हा अटक होणार असल्याचे लक्षात येताच लकोटा जमा करण्यास टाळाटाळ सुरू झाली. अखेर पोलीस बंदोबस्तात साळुंके आणि मुजावर यांना अटक करून इचलकरंजीत आणण्यात आले. आज तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव यांनी आरोपींना न्यायालयात हजर करताना केलेला घुमजाव चांगला चर्चेचा विषय ठरला.